बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूरमधील करवीर निवासिनी श्री अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू झालाय. तोकडे कपडे परिधान करून येणाऱ्या भाविकांना प्रवेश दिला जाणार नाहीये. मंदिराच्या आवारामध्ये येताना भाविकांनी भारतीय पोशाखच परिधान करावा असं आवाहन मंदिर प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. तर देवस्थान समितीच्या बैठकीमध्ये या संदर्भातला ठराव सुद्धा पारित करण्यात आलेला आहे. अधिकचे अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून घेऊयात. रणजित, नेमका काय निर्णय घेण्यात आलाय सविस्तर?
देशातल्या अनेक मंदिरांमध्ये भाविकांसाठी ड्रेस कोड लाग यापूर्वीच लागू आहे. मात्र हल्ली कोल्हापूर ची अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरामध्ये अनेक भाविक हे तोकडे कपडे घालून दर्शनाला येत असल्याचं लक्षात यायला लागलेलं आहे. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं भाविकांना एक आवाहन केलेलं आहे की तुम्ही मंदिर परिसरात देवदर्शनासाठी येता त्यावेळी भारतीय किमान भारतीय भारतीय पोशाख घालावा, तोकडे कपडे घालू नये असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. या संदर्भात कुठलीही नियमावली अद्याप लागू केलेली नाही. मात्र सध्या सुट्ट्या आहेत, गर्दी आहे मंदिरांमध्ये आणि मंदिरात दर्शनासाठी येताना आपल्याला शोभेल साजेल अशा पद्धतीचा ड्रेस कोड करावा अशी विनंती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं भाविकांना केलेली आहे. त्यामुळे आता या विनंतीच्या पार्श्वभूमीवर भविष्यामध्ये ड्रेस कोड लागू होतो का अशा.
हम्म हम्म निश्चितच धन्यवाद दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तोकडे कपडे घातल्यास मंदिरामध्ये प्रवेश थेट मिळणार नाही आहे. सध्या मंदिरांमध्ये गर्दी असल्याचंही आपण बघतोय. मे महिना सुरू आहे, शाळांना सुट्टी आहे आणि त्यामुळे अनेक देवस्थानांमध्ये गर्दी आहे. त्या पार्श्वभूमीवर आता हा निर्णय झालाय.